हॅलो फ्रेंड, तर आज आपण साडीला फॉल बसवणार आहे. त्यांनी माझ्याकडे एकदम साधी मशीन आहे, ते पिको फॉलची मशीन नाही आहे, तर त्याच्याबद्दल कसं बसवायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी ही साडी घेतली आहे आणि हा फॉल बघा, आणि उलट्या साईडनं साडीला हे बघा असं ठेवायचं आहे आणि खालून मोडायचं आपल्याला. खालून मोडलं की म्हणजे ते पिकोसारखं दिसते, म्हणजे वाटत नाही की साध्या मशीननं आपण हे सगळं केलेलं आहे म्हणून. बघा अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण ते बसून घ्यायचं आहे. थोडंसं मोडायचं आहे खालून, म्हणजे आपलं बॉर्डर पण खराब होत नाही आणि एक छान पण दिसतो आणि निघत पण नाही. हे बघा किती फिनिशिंगमध्ये मी बसवून घेतलं आहे आणि वाटत पण नाही आपण साध्या मशीननं हा फॉल बसवला आहे म्हणून, खूप फिनिशिंगमध्ये येतो आहे. तर मी आता याला हातानं बसवून घेते वरच्या बाजूला. व्यवस्थित आपल्याला ठेवायचं म्हणजे एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे आणि मग बसवायचं आहे, नाहीतर मग रिंकल पडतात. आपल्याला मधामधात नॉट पण लावायचे, म्हणजे असे डायरेक्ट आपण तसं बसून घेतलं तर ते लगेच निघून जाते. व्यवस्थित नॉट लावत गेले ना तर मग तो व्यवस्थित जाम राहतो, तर किती पण काही करा तर फॉल निघत नाही. बघा अशा पद्धतीने मी पूर्ण फॉल लावून घेते आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते की ती फिनिशिंग येते, वाटत नाही आपण आपलं घरी फॉल बसवलं आहे म्हणून. हे बघा अशा पद्धतीने नॉट लावते मी. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हे फॉल बसवून घ्यायचं आहे. तर मी हे फॉल पूर्ण माझं बसून झालं आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये आलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मी ह्या साडीचं ब्लाऊजही शिवणार आहे, तर मी फुल लुक कसं येते ह्या साडीचं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर बघा आपलं किती फिनिशिंगमध्ये फॉल बसून झालं आहे आणि म्हणजे जेव्हा आपल्याला लागतं टायमावर ते घरी रेडी होऊन जाते मेन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. बाय.